नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
डॉक्टर विजयकुमार गावित, पक्षाचे प्रदेश महामंत्री अजय भोये, पक्षाचे जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्ष नंदुरबार तालुका अध्यक्षपदी दीपक पाटील यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युती न करता भाजप स्वबळावर लढेल असे स्पष्ट केले. भारतीय जनता पार्टीचे संघटन गावागावात वाढवण्यासाठी आपल्याला एकत्रित आणि संघटितपणे काम करायचे आहे. पक्षीय धोरण आणि विचार लक्षात घेऊन आपण सर्व ते करून दाखवाल असा विश्वास व्यक्त करताना डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांना जोरदार टोला लगावला आहे. कार्यकर्त्यांना उद्देशून संबोधित करताना डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्पष्ट सांगितलं की आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका तसेच ग्रामपंचायत व नगरपालिका निवडणुका भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढवणार, जिल्ह्यात कुठल्याही प्रकारे युती करणार नसल्याची माहिती त्यांनी दिली. लोकसभा आणि विधानसभेत महायुतीच्या घटक पक्षांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात प्रचार केला असल्याने हा निर्णय घेण्यात आला असून आगामी काळात येणाऱ्या निवडणुकांमध्ये कुठल्याही प्रकारे युती करण्यात येणार नाही. जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा विजय होणार असं वक्तव्य विजयकुमार गावित यांनी केलं आहे.
वाढवण्याच्या दृष्टीने आज दीपक भाऊची निवड केली आहे. दीपक भाऊला सर्वांचं सहकार्य असेल आणि सर्व सहकार्य आहे आणि जे जे पक्षाची जी अपेक्षा आहे ती पक्षाची अपेक्षा निश्चितपणानं पूर्ण होईल आणि या नंदुरबार मंडळामध्ये काही उणीवा राहणार नाही याची ग्वाही देतो. दीपकला मदत होईल, सर्वांना मदत होते आहे, त्याच्यामुळे निश्चितपणानं दीपकची निवड योग्य आहे. कारण निवडणुका तुम्ही सांगितलं तसं सरपंच तर निवडायचीच आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सदस्य निवडायचे आहे, पंचायत समितीचे सदस्य निवडायचे आहे. तर निश्चितपणानं या ठिकाणी सत्ता भाजपची राहील, भाजपचं सर्व काही असेल एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि हे सांगत असताना दुसरी गोष्ट पण सांगतो, जे ज्या वेळेला युती, आम्ही काही युती बीती करणार नाही, आजच सांगून देतो तुम्हाला. कारण युतीची एक गोष्ट सांगतो, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या युतीच्या पक्षांना सांगतात आणि ते गेल्यानंतर विरुद्ध प्रचार करतात आणि त्यांनाच मदत करायची, ही भूमिका चुकीची आहे. आणि हे असं करत असल्यामुळे आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये युती करणार नाही, मग नगरपालिका असेल किंवा मग ग्रामीण भाग असेल, एवढं निश्चितपणानं सांगतो. आणि जिल्हा परिषद, आपलं जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती आणि नगरपालिका ही तुम्हाला आम्ही जिंकून ताब्यात देऊ, एवढं त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं. तुम्ही आलात तो तुमचं दोघांचं स्वागतच आहे.